नमस्कार, मी संजय मित्रगोत्री. ऑडिओ वाचनालयमध्ये आपलं स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आत्मचरित्र अर्थात माझी आत्मकथा या पुस्तकाचं हे ऑडिओ बुक आहे. आपणास हे ऑडिओ बुक आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भाग अकरा. आपली स्थिती. पेशवाईच्या काळात कुणी कसे कपडे घालावेत याबाबत कायदे होते. माझी आई सांगत असे, महार लोकांना कपडा विकत घ्यायचा असेल तर तो लांबून पाहायचा, त्याचा दाम काय ते विचारायचं. दुकानदार दुकानातनं कपडा हलवत असे, कपडा घेतला तर तांब्यात पाणी आणायचं, त्या कपड्यावर शिंपडायचं, नवीन कपडा चिखलात घासायचा, कारण महारांनी नवीन कपडा घालू नये. फाटलेला कपडा त्यांनी वापरायचा. मातीमध्ये घासलेल्या लुगड्यामध्ये दोन बोटं घालून त्याचे दोन भाग करायचे. नंतर महारानं पैसे ठेवायचे आणि कपडे घेऊन जायचे. आम्ही लोक लंगोट्या लावतो, ती पेशव्यांची आज्ञा होती. ब्राह्मणांनी दोन्ही बाजूंनी निऱ्या घालायच्या. ब्राह्मणेतरांनी फक्त मागच्या बाजूनं निऱ्या घालायच्या. भंडारी लोकांनी ढुंगणाला रुमाल लावून त्याचा मोठा भाग ढुंगणाभोवती गुंडाळायचा, असा नियम होता. मुंबई ब्रिटिश सरकारांनी ताब्यात घेतली. सोनारावर पेशव्यांचा फार मोठा डोळा होता. सोनार म्हणत आम्ही ब्राह्मण, पेशवे म्हणत आम्ही ब्राह्मण. सोनार ब्राह्मणांसारखी धोतरं नेसत. त्यांनी अशी धोतरं नेसू नयेत, भ्रष्टाचार झाला म्हणून सर्व पत्रांमध्ये खळबळ उडाली. ब्रिटिशांनी धर्म बुडवला असं लोक ओरडू लागले. साहेब बावरले. पेशव्यांची तक्रार साहेबांनी ऐकून घेतली. पेशवे म्हणाले, आमच्या पूर्वीच्या प्रजाजनांवर निर्बंध होते. ते तुमच्या राज्यात आल्यानं कासोटा घालतात. ईस्ट इंडिया कंपनी या वेळेला बालक होती. बालकेश्वराला महाजन लोक होते. मुख्य अधिकाऱ्यांनी तक्रार ऐकून घेतली. त्यांनी महाजन लोकांना बोलावून चौकशी केली. सोनार कासोटा घालत होते. सोनारांनी कासोटा घालायचा नाही. पंचांनी पन्नास रुपये दंड सांगितला.
आता लोक कोट पाटलून घालतात. महार लोक काय करत होते? रात्री उठून तराळला हिंडायचं. सकाळचा काहीतरी भाकरी तुकडा राहिला असेल तर तो खायचा. फलटण गावामध्ये महार होते. त्यांची चोवीस बिघा जमीन होती. तिथं एक देऊळ होतं. त्यात अन्नछत्र होत असे. आपले एक मिनिस्टर असायचे. एक गाडी लाडू, जलेबी, चपाती वगैरे या अन्नछत्रातनं देण्यात येत असे. महार लोक देवळाच्या दाराजवळ बसायचे आणि उष्ट अन्न घेऊन जायचे. एवढं मिळाल्यानंतर महारांनी जमीन मिळवायची काय गरज? काही दिवसांनी जेवण देण्याचं बंद केल्यानंतर ते महार म्हणाले, आमची एवढी जमीन होती ती मराठ्यांनी घेतली. देवळातलं उष्ट मिळायचं अशी त्यांची अवस्था होती. जळगावला श्राद्ध झालं तर महार भिकारड्यासारखे कचऱ्यावर बसायचे. हा ख्रिस्ताव झाला, तोंडचा घास काढला यानं, याचं कसं बरं होईल असं लोक मला म्हणत. हजारो वर्षांपासून परवापर्यंत आपल्या समाजामधनं एकही माणूस ग्रॅज्युएट अगर विद्वान होऊ शकला नाही. मला सांगायला हरकत नाही की माझ्या शाळेत झाडलोट करणारी एक बाई होती. ती मराठा होती. ती मला शिवत नसे. माझी आई मला सांगत असे की मोठ्या माणसांना मामा म्हणत जा. पोस्टमनला मी मामा म्हणत असे. लहानपणी शाळेत असताना एकदा मला तहान लागली होती. मी मास्तरांना तसं सांगितलंय. मास्तरांनी माझ्या संरक्षणाकरता चपराशाला दुसरीकडून बोलावलं आणि याला नळावर ने असं सांगितलं. आम्ही नळावर गेलो. चपराशानं मग नळ सुरू केला आणि मी पाणी प्यायलो. मला सहा सहा दिवस शाळेत पाणी प्यायला मिळत नसे. ज्याला ज्याला आपल्या मूळ स्थानाबद्दल अभिमान जरी नसला तरी प्रेम हे असतंच. माझे वडील पेन्शन घेतल्यानंतर कायमचं वास्तव्य करावं या हेतूनं दापोलीला येऊन राहिले. माझा शिक्षणाचा श्रीगणेशाच मी दापोलीच्या शाळेत केला. परंतु परिस्थितीमुळं मी पाच सहा वर्षांचा असताना घाटाचा पायथा सोडून घाट माथ्यावर आलो. तिथंच माझं आजपर्यंतचं जीवन गेलं.
आज पंचवीस वर्षांनी मी घाटाच्या खाली उतरतोय. जो प्रदेश सृष्टीनं आपल्या सौंदर्यानं शृंगारलाय त्या प्रदेशात पाऊल टाकल्यानं कुणालाही आनंदच वाटणार आहे. ज्याला तो प्रदेश आपली मायभूमी म्हणून जिव्हाळ्याचा आहे असं वाटतं त्याचा आनंद द्विगुणित झाला तर त्यात काही नवल नाही. एकदा स्थिती अशी होती की हा प्रदेश अस्पृश्य जातीच्या दृष्टीनं पाहता फारच पुढं गेलेला होता असं म्हणायला काहीच हरकत नाही. एकेकाळी अस्पृश्य जातीतली अधिकारी मंडळींनी हा प्रदेश अगदी गजबजून गेला होता. त्याचप्रमाणे पांढरपेशा लोकांखेरीज बाकीच्या वर्गाच्या तुलनेनं पाहता अस्पृश्य वर्गच शिक्षणात पुढारलेला होता. ही उन्नती ज्या कारणामुळं झाली त्यात लष्करी पेशा हे एक महत्त्वाचं कारण होतं. ब्रिटिश सरकारचा अंमल चालू होण्यापूर्वी अस्पृश्य लोकांना नशीब काढायला किती वाव होता याबद्दल आज काही नक्की सांगता येत नाही. पण त्या काळी स्पृश्यास्पृश्यतेच्या भावना इतक्या तीव्र होत्या की अस्पृश्यांना चालताना स्पृश्यांवर सावली पडेल म्हणून वळसा घेऊन जावं लागत असे. थुंकीनं रस्ता विटाळेल म्हणून गळ्यात गाडगं अडकवून फिरा हिंडावं लागत असे आणि ओळख पटावी म्हणून हातात काळा दोरा बांधावा लागत असे. त्या काळी वाव असला तरी अगदी थोडाच असला पाहिजे. इंग्रज लोकांनी जेव्हा या देशात आपलं पहिलं पाऊल ठेवलं तेव्हा कुठं या प्रांतातल्या अस्पृश्य लोकांना डोकं वर काढण्याची संधी मिळाली. या संधीचा फायदा घेऊन त्यांनी आपल्या अंगी किती शौर्य आहे, किती तेज आहे, बुद्धिमत्ता किती वरच्या दर्जाची आहे हे सिद्ध करून दिलं. त्यावेळी फक्त सुधारलेला ब्राह्मण अथवा तत्सम वर्ग सोडल्यास ज्या आम्हाला आज अस्पृश्य म्हणून धिक्कारण्यात येतं ते आम्ही इतर जमातींपेक्षा फारच पुढारलेले होतो. कोकणच्या या भागात आम्ही अधिकार आणि सत्ता यांचा उपभोग घेत होतो. सैन्यातल्या नोकरीमुळं आम्हाला आपलं जीवनमान सुधारण्याची संधी लाभली होती. त्यामुळं धैर्य, बुद्धिमत्ता, चातुर्य आणि तडफ या बाबतीत आम्ही इतरांपेक्षा वीतभरही कमी नाही हे सिद्ध करू शकलो. आमच्या गुणांमुळंच सैन्यातल्या अधिकाऱ्यांच्या जागी आमच्या नेमणुका झाल्या.
त्या काळी सैन्य छावणीतल्या शाळांमध्ये हेडमास्तरांच्या जागी अस्पृश्य नेमले जात असत. सैन्य छावणी मध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचं असल्यानं त्याचा योग्य तो परिणाम जीवनावर झालाय. सैन्याचे दरवाजे महार जातींसाठी बंद करून ब्रिटिशांनी आमच्याशी विश्वासघात केला असून ते कृतघ्नतेचं लक्षण आहे. मी सुद्धा एका महारीणबाईच्या पोटी जन्माला आलोय. गरिबीच्या दृष्टीनं विचार करता आजच्या गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यापेक्षा माझी त्यावेळी मोठी चांगली सोय होती असं नाही. मुंबईच्या डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या चाळीत दहा फूट लांब आणि दहा फूट रुंद अशा खोलीत आई, बाप, भावंड यांच्यासह राहून एका पैशाच्या घासलेट तेलावर अभ्यास केलाय. इतकंच नव्हे तर अनेक अडचणींना आणि संकटांना त्या काळी तोंड देऊन मी जर एवढं करू शकलो तर कोणताही मनुष्य सतत दीर्घोद्योगानंच पराक्रमी आणि बुद्धिमान होऊ शकतो. कुणीही मनुष्य उपजत बुद्धिमान अगर पराक्रमी निपजू शकत नाही. मी विद्यार्थी दशेत इंग्लंडमध्ये असताना ज्या अभ्यासक्रमाला आठ वर्ष लागत होती तो मी दोन वर्ष तीन महिन्यात यशस्वी तऱ्हेनं पुरा केलाय. हे करण्यासाठी मला चोवीस तासांपैकी एकवीस तास अभ्यास करावा लागलेला आहे. जरी माझी आज चाळीशी उलटून गेली असली तरी अजूनही मी चोवीस तासांपैकी सलग अठरा तास खुर्चीवर बसून काम करत असतो. अलीकडच्या तरुणाला तर अर्धा तास सारखा बसला की चिमटीच्या चिमटी तपकीर नाकात कोंबावी लागते, नाहीतर सिगारेट्स ओढत हातपाय ताणून काही काळ पडल्याशिवाय उत्साह येत नाही. मला या वयात सुद्धा यापैकी कशाचीही गरज भासत नाही. या पलटणीतल्या नोकरीमुळं हिंदू समाजाच्या रचनेत एक क्रांती झाली होती असं म्हणायला काहीच हरकत नाही. ज्या महार चांभार लोकांना गावात मराठे वगैरे लोक शिकून देत नसत आणि ज्यांनी जोहार किंवा रामराम केला नाही तर मराठे लोक आपला अपमान झाला असं समजत, तेच मराठे शिपाई महार आणि चांभार सुभेदाराला लवून सलामी देत असत. आणि क्यूं बे म्हणून जर त्यांनी म्हटलं तर डोळे वर करून बघण्याची त्यांची ताकद होत नसे. एवढा अधिकार अस्पृश्य जातीतल्या लोकांना या देशात कोणत्याही प्रांतात आणि यापूर्वी केव्हाही प्राप्त झाला नव्हता असंच म्हणता येईल.
त्यांच्यातल्या नव्वद टक्के लोक साक्षर होते. त्यात विशेष ध्यानात ठेवण्यासारखी गोष्ट ही की हा शिक्षणाचा प्रसार पुरुष मंडळीत होता इतकंच नव्हे तर स्त्रियांमध्येही होता. काही स्त्रिया तर शिक्षणात इतक्या प्रवीण होत्या की भर पुरुषांच्या सभेत पुराणाचा अन्वयार्थ करून सांगत असत. जोपर्यंत ते शिक्षण जारी होतं तोपर्यंत अस्पृश्य वर्गाला आतोनात फायदा झाला होता. या शिक्षणाचा उपयोग त्यांनी अशा तऱ्हेनं केला की त्यांच्याबद्दल अभिमान वाटल्या वाचून राहणार नाही. ज्ञानप्रसारामुळं अस्पृश्यात जो ग्रंथसंग्रह झाला तो त्याच्या संख्येच्या मानानं अफाट होता असं म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. श्रीधर स्वामींच्या ग्रंथाच्या हस्तलिखित प्रती तर गाड्यानं सापडतील, परंतु मुकुंदराज, ज्ञानेश्वर आणि मुक्तेश्वर इत्यादी महाराष्ट्रातल्या जुन्या आणि महान व्यक्तींच्या ग्रंथाच्या हस्तलिखित प्रती मी अनेक अस्पृश्यांच्या संग्रही पाहिल्या आहे. इतकंच नव्हे तर अस्पृश्यांच्या घरी अजूनही काही दुर्मिळ अशा ग्रंथांच्या प्रती सापडतील अशी माझी खात्री आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी पंचीकरण नावाचा ग्रंथ लिहिला होता. ही गोष्ट फारशी ऐकिवात नाही, पण हा ग्रंथ मी माझ्या एका दिवंगत मित्राच्या घरी पाहिलेला आहे. काही वर्षांपूर्वी श्री पांगारकर यांनी राघव चिंतनधन या व्यक्तीनं लिहिलेल्या ज्ञानसुधा झाला या नावाचा ग्रंथ कुणाजवळ असल्यास कळवावं अशी केसरीत जाहिरात दिलेली होती. या ग्रंथाची हस्तलिखित प्रत त्यांना सापडली नसल्यास त्यांना ती माझ्या एका अस्पृश्य मित्राच्या संग्रही पाहायला सापडेल. ज्या अस्पृश्य जातीच्या लोकांना त्या काळी विद्येची सर्व द्वारं बंद होती त्यावेळी त्यांना असा ग्रंथसंग्रह करायला किती सायास पडले असतील आणि किती द्रव्याचा व्यय करावा लागला असेल याचा विचार ज्याचा त्यानंच करावा. ही ज्ञानाची लालसा त्यावेळच्या समाजास भूषणावह आहे याबद्दल दुमत नाही.